ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही व्यायाची व्याई व्यायाची व्याई व्यायाची व्याई असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे म्हणजे देव काय देव देव देवसुद्धा घाबरणारच ना त्यांना असं काय करत देवांचं काय ते बरोबर आहे ना त्यांचं किंबहूना त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणावर पात्र झालेले असल्यामुळे त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे तर मला असं वाटतं की माझी भूमिका अशी आहे की जरांगेचं म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे आणि जे सोयऱ्या आहेत म्हणजे बाई आहेत समजा पत्नीच्या आई वडील आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आई वडिलांची जी दुसरं मुला मुलं आहेत मुली आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या सासू सासरांची है है ते जी दुसरी मुलं आहेत त्यांनासुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे अशा रीतीने जेवढे म्हणून जे आहेत अशा हे ती साखळी तर सगळ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे किंवा त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे हो असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणावर पात्र झालेले असल्यामुळे त्यांनासुद्धा द्यायला पाहिजे आणि ब कारण असं आहे की आपण जे आहे की जरांगीच ऐकायला पाहिजे आपण नाही तर त्या मोर्चा घेऊन येतील ना तर काहीतरी करतील त्यापेक्षा जे आहे ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याई असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे मला आणखीन एक दुसरी कल्पना आहे की आता हे सारखं सारखे मंत्री वगैरे तिकडे जातात फार अडचणीचं होते ते काम त्यामुळे दोन चार बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजेत चीफ सेक्रेटरीचं एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे जी आरवर सही करायची आणि चीफ सेक्रेटरीने ते ताब्यात देऊन टाकायचे ताबडतोब जी आर इश्यू करायचं ताबडतोब त्याच्यामुळे काय अडचण काहीच येणार नाही बरं आरक्षणाच्या बाबतीत नाही पुढे ते हेही सांगतील शेतकऱ्यांच्या बाबतीत हे करा शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे करा विकासाच्या बाबतीत मध्ये हे करा आपल्या त्यांचं ऐकायला पाहिजे त्यामुळे जर तिथे जर ह्या शा मंत्र्यांची काही राहण्याची सोय झाली तर जाण्या येण्याचा त्रास वाचेल आणि जर चीफ सेक्रेटरी जर ऑफिस आपण जर सुरू केलं तर ताबडतोब चीफ सेक्रेटरीसुद्धा त्याला न्याय देऊ शकतील त्यांच्याही मागण्या फार लॉजिकल आहेत नियमाला धरून आहेत सरकारला भेटी झाल्याचं काय कर सरकारच जे आहे थोडंसं जे आहे नाहीतर ऐकत नाही अशा परिस्थिती निर्माण झालेल्या महाराष्ट्रामध्ये ते सांगितल्याबरोबर आपण तो होकार द्यायचा मोकळं व्हायचं आर काढायचं तर ते वाटाघाटी करत बसतात वेळ काढतात सरकार सगळं वेळ काढू पण अरे देव, दे दे देव काय देव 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 सुद्धा घाबरणारच दे देवा, <laughs> ना त्यांना असं काय करतो देवांचं काय त्यांना बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं त्याच्यामुळे चूक असं काही म्हणून तर म्हटलं की इथे देवाची सुद्धा परवा नाही तिथे सरकार काय चीज आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका